नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, नेवासा. मणक्याचे त्रास आणि सांध्याचे त्रास या संदर्भात होमिओपॅथिक शास्त्रानुसार उपचार करताना रुग्णांना जे काही समाधानकारक फरक पडतात ते आम्ही आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आपणापर्यंत नेहमीच पोहोचवतो, जेणेकरून इतरांना आपण त्याचा फायदा करून द्याल आणि विविध ऑपरेशन्स आपण टाळण्यात त्यांची मदत करू शकू. अशीच प्रतिक्रिया आपण आज घेणार आहोत श्री सहदेव आघाव, जे की शिरूर कासार बीड येथून आलेले आहे. एव्हीएनचा त्यांना त्रास होता, म्हणजे खुब्यातील बॉलला रक्तपुरवठा कमी होऊन तो खराब होणे हा प्रकार दिवसेंदिवस वाढत चालला आहे. याची कारणं बरीचशी आहेत. आता सध्या कोविडमुळे जास्त होत आहे, परंतु काहींना अल्कोहोल कन्झम्पशन ड्रिंकिंगमुळे होतं आहे, काहींना खूप सारे स्टेरॉइडच्या वापराने होतं आहे, काही प्रमाणामध्ये वॅक्सिनचा याच्यामध्ये अजून त्याच्यामध्ये सापडलेलं नाही, परंतु हिस्ट्रीमध्ये ते सापडतं. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया की आपण कसे होतात आणि आपल्या औषधांनी काय फरक झाला. नमस्कार सर.
नमस्कार.
हां, तर काय त्रास होत होता तुम्हाला अगोदर, माझ्याकडे यायच्या अगोदर?
मला म्हणजे संडासला बसता येत नव्हतं. बसायला गेलं का उठवता येत नव्हतं.
बरं, हां.
म्हणजे तेव्हा तर काही कामच करीत नव्हतं.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट, चालायलाही थोडं लंगडत चालावं लागायचं.
बरोबर आहे. म्हणजे खुब्यामध्ये तुम्हाला दुखायचं.
हा.
बरं.
तर आता आहे ना, आता मी एवढं ऊसाचं काम करतोय ना, तरी मला संडासला बसायला त्रास होत नाही.
नाही होत, हां.
हा, जरी समजा एखाद्या वेळेस उठायला थोडी रग लागते अजून थोडी, पण मग एवढी पण लय नाही लागत पाहिजे.
नाही लागत. म्हणजे पहिल्यापेक्षा खूप प्रमाणात कमी झालेला आहे.
हा.
तर तुम्हाला माझ्याबद्दल कुठून कळलं?
आणि आम्हाला असंच मोबाईलवरच कळलं होतं ना, व्हिडिओ.
व्हिडिओ पाहिला तुम्ही.
आमच्या मुलांनी व्हिडिओ पाहिला होता मोबाईलवर.
बरोबर आहे.
हा, हा.
बाकीच्या रुग्णांचे अनुभव. म्हणजे याचा अर्थ हे तुमचा फरक पडलेला तुमच्यापर्यंत पोहोचला.
आम्हाला नगरला MRI मध्ये ऑपरेशन करायला सांगितलं होतं.
असं का?
हा, बॉल आणि ते उकळी टाकायला लागेल म्हणजे 3.5 लाख रुपये दवाखान्यात खर्च येईल असं सांगितलं होतं.
खर्च येईल असं बरोबर आहे.
मग
मग तो एवढा अफाट खर्च आणि शिवाय
हा, पुन्हा मांडी घालून बसता येणार नाही म्हणले, पुन्हा दोन पायावर बसता येणार नाही म्हणले. मग म्हणलं हे तर किती अवघड आहे.
बरोबर. मग तुम्ही आता माझ्याकडे किती महिन्याचा औषध उपचार केले जातात?
आता हे चौथ्या महिन्याला आलोच ना.
चौथ्या महिन्याचा औषध.
हा.
बरं, मग आतापर्यंत तुम्हाला किती खर्च आला साधारणतः प्रत्येक महिन्याला खर्च?
आम्हाला तर म्हणायचे आतापर्यंत 40 40 आपलं आतापर्यंत 41,000 रुपये आला मला.
40,000च्या आसपास तुम्हाला खर्च आला. बरं, मग इतर त्या ऑपरेशनच्या तुलनेमध्ये हा खर्च तुम्हाला कमी वाटतो?
मग कमी वाटतो ना, बरं पण वाटतंय ना, कमी वाटतं ना. तिथं खर्च करून पण मांडी घालून बसता येत नव्हतं.
आता तुम्हाला बसता येते?
हा.
बरोबर. म्हणजे तुम्हाला सुधारणा जाणवते.
हा.
मग बाकीच्या पेशंटला तुम्ही ज्यांना ऑपरेशन सांगितलं, काय सांगताल त्यांना?
त्यांना सांगणार बुवा इथं हे बरोबर, इथं ऑपरेशन पेक्षा हे चांगलं आहे आणि पैसे कमी लागून पुन्हा मग पुढची प्रगती चांगली होती ना.
बरोबर. म्हणजे जो बॉल आपल्याला लाईफ टाईम वाचवता येतो.
हा.
ठीक. धन्यवाद साहेब तुमच्या प्रतिक्रियेबद्दल.
धन्यवाद.
नक्कीच मित्रांनो, अशा प्रतिक्रिया ज्या असतात आपण इतरांपर्यंत नक्कीच पोहोचवा, जेणेकरून आपण इतरांचं जे सांधेरोपण शस्त्रक्रिया आहे, मी 100% म्हणत नाही पण निदान 95% तर शस्त्रक्रिया टळतील. तर माझा पत्ता आहे काटे मल्टी होमिओपॅथी, ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. 9096317290 या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. याच नंबरवरती मला संध्याकाळी 6 ते 8 या वेळेत माझं ऑनलाईन कन्सल्टेशन घेऊ शकता. सकाळी 9 ते 2 या वेळेमध्ये मला ऑन अपॉइंटमेंट भेटू शकता. धन्यवाद.